दातव्यमिति यद्दानं दीयते नोपकारिणे देशकाले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय रातो मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भज पांडुरंगम्. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजः स्फुरदेकप्रदेशं विधीन्द्रादिदैव सदा स्तुवानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं. नमामि सद्गुरु शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्णब्रह्म परानंदं मीशमानंदिवल्लभम्. देशकाले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. देश दातव्यमिति यद्दानं दीयते नोपकारिणे देशे च काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. प्रस्तुत प्रवचन सेवेकरता घेतलेला श्लोक भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरीतील 17वा या अध्यायातील 20व्या क्रमांकाचा अत्यंत महत्त्वाचा असा श्लोक आहे. या श्लोकामधून माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये जो संवाद होत आहे, या संवादामध्ये उपदेश करत असताना भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला दानाचं महत्त्व सांगतात की दान आपल्या जीवनामध्ये किती महत्त्वाचं आहे. ते दान आपण आपल्या आयुष्यामध्ये खर्च केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक आत्म आनंद प्राप्त होईल. त्याला देशाची, काळाची किंवा वेळेची मर्यादा नाही. म्हणून आपल्या हातून दान घडणं हे फार महत्त्वाचं आहे. या अनुषंगाने ज्ञानोबाराय ओवीमध्ये सांगत असताना म्हणतात, तरी स्वधर्म आणतो ते, जे जे मिळे आपणाया ते, ते ते दीजे बहुते सन्मान योगे. जे काही आपल्याला आपल्या प्रारब्धाने त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे, आपल्या मेहनतीने प्राप्त झालेलं आहे, ते आपल्या धर्मासाठी जर आपण खर्च केलं तर ते अधिक पटीने आपल्याला त्या ठिकाणी भेटत असतं. म्हणून आपल्या हातून त्या ठिकाणी दान घडावं असा या श्लोकाचा, या ओवीचा अल्पसा अर्थ होतो आहे. आज आपण या ठिकाणी काय निमित्ताने जमलो आहोत, तुम्हा आम्हाला सर्वांना ज्ञात आहे की या ठिकाणी एक मंगल कार्य, शुभ कार्य, कल्याणकारक कार्य, आनंदमय कार्य या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांनी हाती घेतलेलं आहे की पांडुरंगाचं, विठ्ठलाचं या ठिकाणी मंदिर होतंय. तुमच्या आमच्यासाठी ही फार आनंदाची गोष्ट आहे की आपल्या भावी पिढ्या जेवढ्या येतील तेवढ्यांना आपण त्या ठिकाणी एक धर्माचा मार्ग त्या ठिकाणी खुला करून दिला. म्हणून सत्य संकल्पाचा दाता नारायण. सत्य संकल्प असेल तर तो पूर्ण करण्याची जबाबदारी जरी भगवंताची असली तरी तुम्ही आम्ही निमित्त आहोत.
हे आपलं फार त्या ठिकाणी नशीब आहे किंवा आपण फार भाग्यवान आहोत असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. कारण या ठिकाणी मी केवळ स्वतःला भाग्यवान समजणार नाही, तर हा माझ्यासाठी एक असणारा साक्षात्कार मी समजतो. कारण एवढ्या मोठ्या कार्याला याचा प्रारंभ करत असताना या ठिकाणी माझ्या प्रसादिक वाणीतून या ठिकाणी दोन शब्द या ठिकाणी प्रकट होतात, ही मी माझ्यासाठी भगवंताचा माझ्यासाठी एक साक्षात्कार आहे असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही. म्हणून आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब यांनी यांच्या अनुषंगाने आदरणीय सोपानदादा गाडगे यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांच्या पुढाकाराने या ठिकाणी एक मोठा संकल्प आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी पूर्ण आणि त्यांचं जे मनोरथ आहे ते मनोरथ त्या ठिकाणी पूर्ण होत आहे. म्हणून माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, श्री सद्गुरु संत मनाजी बाबा कोंडाजी बाबा यांच्या चरणी लीन होऊन, श्री हनुमंतराय यांच्या चरणी लीन होऊन आपणा सर्व श्रोतृजनांना अभिवादन करून या ठिकाणी सेवेला सुरुवात करतो आहे. दातव्यमिति यद्दानम दीयते नुपकारिणे देश कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम स्मृतम. आपण जर त्या ठिकाणी मोकळ्या अंतकरणाने किंवा मोकळ्या मनाने जर दान केलं तर त्याला सात्विक दान असं त्या ठिकाणी म्हटलं आहे. केवळ दान कोणाला करायचं तर ज्यांनी आपल्यावर उपकार केलेले आहे त्याला आपण काहीतरी दिलं तर त्याला दान नाही म्हणते, त्याला उपकाराची परतफेड असं म्हणतात, त्याला दान असं म्हणत नाही. आपल्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, त्यांच्यासाठी आपण त्या ठिकाणी खर्च करतो, त्यांची सेवा करतो, ही दान नाही ठरत, हे आपलं कर्तव्य ठरतं. मग भगवंताने आपल्याला एवढं काही भरभरून दिले, मग आपण त्याला दान करतो असं त्याचा अर्थ होतो का? तर दान करतो असं होत नाही. ज्ञानोबाराय सांगतात, गंगेचे उदक जैसे आरपीचे गंगेचे जैसे माझे मज ते तैसे अनन्य भावे. आपण गंगेमधून पाणी घेतो अर्घ देण्यासाठी आणि पुन्हा कुठं सोडतो? आपल्या घरावर. कुठं सोडतो? गंगेमध्ये सोडतो. ते पाणी असतं कोणाचं? गंगेचं. मग आपलं काय आहे त्यामध्ये? आपण काय देतो त्या ठिकाणी? ते पाणी आहे गंगेचं, देतो गंगेला, तर आपला अनन्य भाव त्या ठिकाणी असतो, म्हणून ते भगवंताला मान्य ठरतं. जसं आपल्याला या ठिकाणी भगवंतानी जन्म दिला, जन्म दिल्यानंतर देवे दिला देव भजन गोमाट, आपण निसर्ग करू सर्व बोलून जातो. मला सांगा, वडील अगोदर की मुलगा अगोदर? बाप अगोदर की मुलगा अगोदर? कोण अगोदर? थोडं बोलत जा. तर बाप अगोदर ठरत नाही. जेव्हा मुलाचा जन्म होतो तेव्हा तो बाप होत असतो. तुम्ही म्हणाल महाराज, जर बापाने त्याला जर जन्म नाही दिला तर तो मुलगा होईलच कसा? तर ज्ञानोबाराय सांगतात, ऐसा जयाचा देह पडे, तया योगे होऊन चंद्रावर जाणं घडे, तेथून मागुता बवडे संसार ये. ज्ञानोबाराय सांगतात, जो जन्माला येणार आहे तो येणारच आहे, जो आत्मा गेलेला आहे तो पुन्हा या ठिकाणी जन्माला येणारच आहे, त्यामध्ये वादच नाही. एकदा का हा आपला देह सुटला, आपला आत्मा चंद्रलोकी जातो आणि तिथून पावसाच्या रूपाने वनस्पतीच्या माध्यमातून, आहाराच्या माध्यमातून आपल्या शरीरात येतो आणि त्याचंच पुन्हा त्या ठिकाणी प्रजनन होत असतं. म्हणजे हे जे कालचक्र जे आहे, जो जन्माला येणार आहे तो येणारच आहे. जसं कबीर महाराज सांगतात, माँ कहे बेटा मेरा, बाप कहे बेटा मेरा, नहीं माँ का नहीं बाप का, ये जन्म देने का नाता आहे. तुम्ही आम्ही जो अंश आहे, हा अंश कोण आहे? तर हा भगवंताचा अंश आहे. फक्त निमित्त आई वडील असतात त्याला जन्म देण्यासाठी, अन्यथा तो जो आत्मा जो आहे तो येणारच असतो. म्हणून महाराजांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे, हा जो देह जो आहे हा देह सुद्धा आपला नाही. आपण जी संपत्ती कमवली ही संपत्ती सुद्धा आपली नसती, हिचा मालक दुसराच कोणीतरी असतो. फार सगळ्यांच्या परिचित अभंग आहे, देह हे काळाचे, धन कुबेराचे. देह कोणाचा आहे? काळाचा आहे. एक दिवस काळ त्याला घेऊन जाणार आहे. देह हा काळाचा आहे आणि आपण जी संपत्ती कमवली ती आपण म्हणतो ती आपली आहे, परंतु ती संपत्ती सुद्धा आपली नाही. ती कोणाची आहे? ती कुबेराची आहे. देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? तुमचं आमचं काय आहे? तर तुमचा आमचा त्या ठिकाणी भाव आहे. म्हणून आपण त्या ठिकाणी दान केलं पाहिजे. का दान करायचं? तर तुकोबारायांचा एक फार प्रसिद्ध अभंग आहे. तुकोबाराय सांगतात, रंकही रंकही यमाच्या घरी होते राजे. म्हणजे या ठिकाणी एखादा प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगत असेल, पण त्याचं जर कर्म जर चांगलं असेल तर तो स्वर्गामध्ये गेल्यानंतर त्याला त्या ठिकाणी राज्यपद सुद्धा त्या ठिकाणी उपभोगायला भेटत असतं. म्हणून मग पुण्याची पावती सरे, सवेची इंद्रपणाची उतरे. का सांगतो हे? तर इंद्रपद सुद्धा प्राप्त होतं. कशा?